नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. चोरीस गेलेली पिकअप गाडी एमआयडीसी पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत आरोपीसह हस्तगत केली आहे. 18 मे रोजी रज्जाक सिकंदर शेख यांची महिंद्रा कंपनीची पिकअप गाडी त्यांच्या घरासमोरून अनोळखी व्यक्तींनी चोरून नेली. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गाडीचा तपास करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना आरोपी आणि गाडीबाबत गुप्त माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे पोलीस पथकानं मिरी रोडनं शोध घेत असताना संदीप आप्पासाहेब बर्फ आणि राहुल नवनाथ बर्डे हे दोन आरोपी पिकअप गाडीसह मिळून आले. ताब्यात घेतलेल्या आरोपींनी गाडी चोरल्याची कबुली दिली असून पोलिसांनी चोरीला गेलेली गाडी हस्तगत केली आहे. अवघ्या 24 तासात पोलिसांनी आरोपींना जेरबंद केल्याने त्यांच्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संपत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी, नंदकिशोर सांगळे, राजेंद्र सुद्रिक, किशोर जाधव, सुनील आव्हाड, विष्णू भागवत, भगवान वंजारी, केदार यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.